नमस्कार मित्रांनो, AJ career अकॅडमीमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. मित्रांनो, आता आपण प्रकरण शेकडेवारी हे पाहत आहोत. तर याच्यामध्ये शेकडेवारीमध्ये भाग क्रमांक चौथा आहे. तर चला तर आपण या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, पहिलाच प्रश्न काय आहे? रामने आपल्या एकूण पगाराच्या 12.5% कपड्याकरिता खर्च केला. राहिलेल्या रुपयांपैकी 70% रक्कम जेवणासाठी खर्च केला. नंतर त्याच्याजवळ 210 रुपये शिल्लक राहिले, तर रामचा पगार किती? मित्रांनो, गणित खूप अवघड नाहीये, गणित सोपंच आहे, पण ती कशा प्रकारे सोडवायची शेकडेवारी पद्धतीमध्ये ते आता आपण पाहणार आहोत. प्रश्न पुन्हा एकदा बघा. बघा, रामने आपल्या एकूण पगाराच्या 12.5% कपड्याकरिता खर्च केला. राहिलेल्या रुपयांपैकी 70% रक्कम जेवणासाठी खर्च केल्यानंतर त्याच्याजवळ 210 रुपये शिल्लक राहिले, तर रामचा पगार किती? पर्याय बघा, पहिला पर्याय 1000, दुसरा 800, तिसरा 1200 आणि चौथा 700. चला तर उत्तराला सुरुवात करूया. बघा, मी थोडंसं शॉर्टकट पद्धतीने पहिल्यांदा मी लिहून घेतो. बघा काय सांगितलंय, रामने आपल्या एकूण पगाराच्या 12.5% रक्कम कशावर खर्च केल्यात? कपड्यांकरिता. बघा मी इथं लिहून घेतो, 12.5 म्हणजे 12.5% कशावर खर्च केल्यात? कपड्यावर. म्हणून मी इथं शॉर्टकट लिहून घेतो. बघा, कपडे. आणि आता काय सांगितलंय, राहिलेल्या सांगितलं, एकूण पगाराचे सांगितलं का नाही? बघा मित्रांनो, इथं फक्त गणित बघा फसलं जातं. तुम्ही इथं प्रश्न नीट विचारायचा की राहिलेल्या पगारापैकी किंवा रुपयांपैकी आहे का एकूण रुपयां किंवा पगारांपैकी आहे. तर इथं काय सांगितलंय, समजा ह्याच्याकडे जर 100 रुपये जर असतील तर त्याच्यापैकी 12.5% ह्याने कशावर खर्च केल्यात? तर कपड्यावर खर्च केल्यात, बरोबर. मग राहिली किती ह्याच्याकडे रक्कम? 87.5, बरोबर. ही जी रक्कम राहिली तर ह्यांनी काय सांगितलं, राहिलेल्या रकमेपैकी, बरोबर आहे का? म्हणजे ही जी रक्कम राहिली ह्याच्यापैकी त्यांनी किती केल्यात? 70% जेवणासाठी त्यांनी खर्च केले, बरोबर का? राहिलेल्या रकमेपैकी. मित्रांनो नीट ध्यान देऊन बघा, त्यांनी एकूण पगाराच्या नाही विचारले, जी रक्कम जी राहिली ऑलरेडी इथं कपड्यांसाठी 12.5 म्हणजे 12.5% यांनी ऑलरेडी रामने वापरलेली रक्कम. आता शिल्लक किती राहिले बघा, 87.5. हे जे 87.5 आहे हे रक्कम, ह्या रकमेच्या शिल्लक राहिलेल्या रकमेच्या 70% रक्कम त्यांनी जेवणासाठी वापरली. आणि त्याच्यानंतरनी त्याच्याजवळ किती रुपये शिल्लक राहिले? तो 210 रुपये शिल्लक राहिले. तर राहिलेला रामचा पगार किती असं विचारलंय. बघा आता आपण लगेच उत्तराला सुरुवात करूया. बघा आता काय सांगितलंय, रक्कम किती शिल्लक राहिली? 210. म्हणून बघा मी इथे 210 मांडून घेतो. इथे 210 रुपये रक्कम आपण मांडून घेतली. पण आता बघा नीट प्रश्न बघा, आता मी कसा सोडवतोय बघा. राहिलेल्या रुपयांपैकी 70% रक्कम त्यांनी जेवणासाठी खर्च केल्यानंतर त्याच्याजवळ किती शिल्लक राहिले? 210. म्हणजे बघा जेवणासाठी 70% गेले, म्हणजे ही उरलेली रक्कम किती असणार आहे? 30% असणार आहे, बरोबर का? राहिलेल्या रकमेपैकी सांगितलं ना त्यांनी. बघा राहिलेल्या रकमेपैकी 70% रक्कम जेवणासाठी, मग हे जे 210 जे शिल्लक राहिले ते आपण जर ही 100% जर रक्कम जर मांडली तर 70% जेवणासाठी गेलं, म्हणजे त्याजवळ शिल्लक किती राहिले? 210. म्हणजे ही किती टक्के रक्कम असणार आहे? 30%, बरोबर का? मग जेवणासाठी किती गेले होते त्याचे? 70%. आता बघा आता सोडवायचं कसं आता तुम्हाला सांगतो. आता काय करणार तुम्ही, आपलं 30% रक्कम तर निघाली. तुम्ही जर 10% किंवा 1% रक्कम जर काढली तर तुम्हाला याच्यामध्ये 100% रक्कम गावू शकते, बरोबर आहे का? मागं बघा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये शिकवलेलं आहे. आता काय करणार, 30% रक्कम आपल्याला काढायची म्हणजे 1% अगोदर काढून घ्या, बरोबर आहे का? आता कसं करणार, 1% काढण्यासाठी तुम्ही ह्या 30 ने 210 तुम्ही भागू शकता. भागा चला बघा, आपला सोपा आणि साधा पद्धतीचा भागाकार. 30 ह्या शून्याला हा शून्य गेला, 3 7 21, बरोबर. म्हणजे उत्तर किती आलं आपलं 7. बघा आता मागं बघा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये शिकवलं. आता हे 7 हे काय आलं, 1% रक्कम आलेली आहे. आता आपल्याला काय करायचंय, 10% करायचं. 10% म्हणल्यावर आपण काय करणार, एक शून्य वाढवणार आणि 100% करायचं म्हणल्यावर अजून एक शून्य वाढवणार, बरोबर. म्हणजे ही झाली आपली 100% रक्कम, बरोबर का? आता ही झाली आपली 100% रक्कम. पण ही कशी आहे हो, ही तर ऑलरेडी अजून 12.5 ही शिल्लक आहे, बरोबर. राहिलेल्या रकमेपैकी म्हणजे त्याच्याकडे जे 700 रुपये शिल्लक राहिले होते त्या 700 रुपयांपैकी त्यांनी 70% कशावर जेवणासाठी खर्च केलेत आणि उरलेले 30% त्याच्याकडे शिल्लक आहे. एवढा आपल्याला आता सध्या गणित निघालेलं आहे. ठीक आहे, आता आपल्याला काय करायचंय, पूर्ण गणिताचे 100% काढायचं, बरोबर. तर बघा आता इथे किती सांगितलंय, 12.5 कशासाठी केलंय, कपडाकरिता खर्च केल्यात. बघा आता मी तुम्हाला सांगतो, बघा 100% रक्कम आहे या, त्यातली किती 12.5 त्यांनी कशावर, कपड्यांवर खर्च केले, बरोबर का, कपड्यासाठी. मग आता शिल्लक रक्कम किती राहिली हो, 87.5. 12.5 ऑलरेडी त्यांनी वापरली ना, बरोबर आहे का. मग आता त्याच्याकडे शिल्लक किती राहिली, 87.5. म्हणजे हे 87.5 म्हणजे किती रक्कम आहे, 700 रुपये आहे, बरोबर आहे का. आताच आपण सोडवलं ना. म्हणजे मित्रांनो लक्षपूर्वक आणि ध्यान देऊन नीट ऐका. बघा काय केलंय आपण, अगोदर पहिल्यांदा हे खालून सोडवून घेतलं आपण, बरोबर. काय केलं, 70% रक्कम वापरली जेवणासाठी आणि 210 हे त्याच्याकडे शिल्लक राहिले. म्हणजे 70% गेले म्हणजे 30% किती राहिले, 210. मग काय केलं आपण, 1% किंवा 100% काढण्यासाठी आपण काय करतो तर भागाकार करतो. म्हणून काय केलं, 30 ने 210 ला भागलं, उत्तर किती आलं आपलं, 7 आलं. मग 7 जे उत्तर आलं आपण काय करतो, 1%, 10% आणि 100% काढण्यासाठी तुम्हाला मी मागच पद्धत शिकवली, त्याच्याप्रमाणे बघा तुम्ही मागचे व्हिडिओ तुम्ही बघू शकता. ठीक आहे, तर बघा काय केलं, अगोदर 1% आपल्याला किती निघाला, 7 निघाला. 10% करायचे म्हणलं तर 70 आणि 100% करायचे म्हणलं तर 1 शून्य अजून वाढणार, म्हणजेच 100% झाली, बरोबर. इथला पोर्शन संपला. आपल्याला 87.5 म्हणजे ही 700 जी रक्कम आहे ती किती निघाली बघा, 87.5. आता आपल्याला ही 100% करायची आहे. 100% रक्कम केल्यानंतर आपलं ह्या चार पर्यायापैकी कुठलं तरी एक उत्तर असेल. ठीक आहे, आता माझ्या पद्धतीने जर बघितलं तर मला डायरेक्ट भागाकार म्हणलं तर जुळतो, पण तरी पण तुमच्यासाठी मी बघा तुम्हाला सोडवतो. आता बघा 87.5 ने जर तुम्ही 700 जर भागले, इथं कसं आपण 30 ने जर 210 भागलं की उत्तर आपलं निघालं 1%. तसंच जर 87.5 ने जर 700 जर भागलं तर आपला 1% निघणार आणि 1% निघाला की तुम्ही 10% काढू शकता, 10% काढले की तुम्ही 100% काढू शकता. ठीक आहे, तर चला तर आपण भागाकार करूया. बघा काय होणार आता, बघा बघा 700 भागिले किती, 87.5 हा आपल्याला भागाकार करायचा आहे. पण आता बघा आपण हा पॉईंट जर काढायचा जर म्हटलं तर आपण काय करतो, अंशामध्ये एक शून्य वाढवतो, का तर पॉईंटच्या इकडे एकच अंक आहे, बरोबर. एक अंक असल्यामुळे आपण वरती शून्य किती वाढवणार, एकच, म्हणून एक आपण इथं शून्य वाढवूया आणि खालचा हा पॉईंट पुसूया, बरोबर. म्हणजेच किती झाले, 875 ने 7000 ला भागायचे. बघा 5ची कसोटी काय म्हणते की शेवट जर 5 असेल आणि 0 जर असेल तर 5ने भाग जातो. चला तर मग 5ने भाग आपण घालूया. बघा, पहिल्यांदा खालच्या संख्येला भाग घावा. 5 1 5, उरले किती 3, 37 झाले. 5 7 35, उरले किती 2, 5 5 25. ठीक आहे, आता वरच्या संख्येला भाग घालवा. बघा, 5 1 5, उरले 2, 5 चौक 20 आणि हे 0 दोन्हीच्या दोन्ही. ठीक आहे, बघा अजून परत आता 5 ने आता भाग घालवा. बघा, 5 त्रिक 15, उरले 2, 5 5 25. ठीक आहे, आता वरती भाग घालवा. 5 दुनी 10, उरले 4, पंचे अठ्ठेचाळीस आणि ह्या शून्याचा हा शून्य. आता बघा इथे 35 आहेत आणि इथे 280 आहेत. 7नी पूर्णतः भाग जातो. बघा 7च्या पाड्यात 28 पण आहेत आणि 35 पण आहेत. चला तर भाग घालूया. बघा, 7 5 35 आणि 7 चौक 28, हा शून्याचा हा शून्य. बघा आता वरती राहिले 40 आणि खालती आहेत 5, तर 5 1 5 आणि पंचे अठ्ठे 40. भाग बघा पूर्णतः गेला, खाली फक्त एकच राहिला आणि वरती बघा 8 राहिलं, म्हणजे उत्तर किती आलंय आपलं 8. आता बघा मित्रांनो, इथं आता ट्विस्ट आहे. बघा आता उत्तर किती निघालं आपलं 8. 8 म्हणजे किती निघाले हे आपले 1%. आता हे तर सांगितल्याप्रमाणे आता काय करणार, 1%चे 10% मध्ये रूपांतर करा आणि 10%चे 100% मध्ये रूपांतर करा. करा तर पुढं बघा, एक जर शून्य वाढवला हे झाले तुमचे 10% आणि अजून एक शून्य वाढवला म्हणजे 800 जर झालं तर ते होणार तुमचे 100%, बरोबर. म्हणजेच रामचा पगार आपल्याला किती सापडला हो, 800 रुपये. 800 रुपये पर्यायामध्ये बघा कुठे आहेत का. बघा 2 नंबरचा पर्याय हा आपला 800 रुपये हा निघालेला आहे. म्हणजे याचा अर्थ की रामला पगार हा 800 रुपये झाला. त्यांनी पहिल्यांदा 800चे बघा 12.5% रक्कम कपड्यावर खर्च केला आणि राहिलेल्या रुपयांपैकी म्हणजे जे <clears throat> अगो 12.5 आपण खर्च केले, राहिले किती 87.5. ही जी आपण 100% रक्कम जर मांडली म्हणजे 87.5 हे टक्के राहिले त्याच्याजवळ. त्यातले त्यांनी काय केले की 70% रक्कम कशावर वापरली, त्यांनी जेवणासाठी वापरली आणि त्याच्यामुळे त्याच्याकडे शिल्लक पैसे किती राहिले, फक्त 210 रुपये शिल्लक राहिले. म्हणजे 30% रक्कम राहिलेल्या पगाराच्या 30% रक्कम ही किती निघाली, तर 30% रक्कम निघाली म्हणजे ते 210 रुपये. म्हणजे उत्तर आपलं किती निघालं, 800 हे उत्तर निघालेलं आहे. बघा मित्रांनो, आता दुसऱ्या नंबरचे गणित सेम तसंच आहे पण थोडं जरा वेगळं गणित फिरवून टाकलेलं आहे. चला तर गणिताला सुरुवात करूया. बघा, एका कारखान्यातील कामगारांचा पगार सुरुवातीस 10% वाढविला, काही दिवसानंतर लगेच त्या 10% वाढ केली, तर कामगारांच्या पगारात शेकडा किती वाढ झाली? पर्याय बघा, पहिला पर्याय 19%, दुसरा 20%, तिसरा 21% आणि चौथा 22%. मित्रांनो थोडं जरा गणित थोडंसं फिरकं गणित आहे. चला तर आपण उत्तराला सुरुवात करूया. बघा काय सांगितलं अगोदर. बघा, एका कारखान्यातील कामगारांचा पगार सुरुवातीस 10% वाढवला. ठीक आहे. बघा आता कारखाना आहे, कारखान्यातला आपण इथं कामगार म्हणून लिहून घेऊया. ठीक आहे, आता हा कामगार आहे, ह्याचा समजा मी पगार जर 100 रुपये जर धरला, मी ह्याला समजा मानलं मी महिन्याला 100 रुपये पगार आहे. ठीक आहे, आता गणित बघा कसं सोडवायचं. 100 रुपये पगार आहे, काय केलंय सुरुवातीला 10% वाढवला. आता 100चे 10% म्हणजे किती होता तो बघा, आपण मी तुम्हाला मागे शिकवल्याप्रमाणे हा जर शून्य काढला एक, आपण डावीकडून सुरुवात करतो. बघा हा शून्य काढला की ही झाली 10% रक्कम, बरोबर आहे का? 10% रक्कम किती आली? 10 रुपये. मग आता पगार काय काढला, वाढवला का घटवलाय? वाढवला. म्हणजे काय होणार, 100 मध्ये 10 वाढले म्हणजे किती झाले? 110 रुपये, बरोबर. म्हणजे आता त्याचा पगार किती झालाय बघा, 110 रुपये हा त्याचा पगार झाला. काय केलाय? वाढवला. ठीक आहे. आता बघा काय सांगितलंय, काही दिवसानंतर लगेच त्यात 10% वाढ केली. बघा प्रश्न आता इथे काय सांगितलंय, काही दिवसांनी काय केलं, 10% वाढ केली, वाढ केली, पण आता ऑलरेडी आता इथे त्याला 110 रुपये पगार झालाय. मित्रांनो बघा इथं ध्यान देऊन आणि नीट काळजीपूर्वक बघा काय केलंय, 10% वाढ केली, पण आता कुठल्या 10% वाढ केली, आता त्याचा ऑलरेडी पगार किती झालाय, 110 रुपये हा त्याचा पगार झालाय. आता 10% वाढ केली, मग आता तुम्ही 100 मध्ये 10% वाढवणार का 110 मध्ये 10% वाढवणार? तर तुम्ही काय करणार, आता 110 हा जो पगार जो झाला याच्यामध्ये तुम्ही 10% वाढवणार, बरोबर आहे. तर आता 110 ही जी 100% आहे त्याच्यात तुम्ही 10% काढा. काय करणार तुम्ही, त्या 110 ही जी रक्कम आहे, हा जो पगार आहे याचा 10% काढायचा म्हणजे काय करणार, हा शून्य घालवला म्हणजे ही निघाली तुमचे 10%. 10% म्हणजे किती आहेत, 11 रुपये, बरोबर का? मग 110 मध्ये तुम्ही काय करणार, 11 रुपये वाढवणार, वाढवा. बघा हा झाला आपला 100% पगार, 10% रक्कम निघाली आपली 11 रुपये. बेरीज करा बघा, एकाचा एक, एक आणि एक दोन, तीन. बघा म्हणजे रक्कम किती निघाली आपली, 121, बरोबर. बघा 1 2 1, 121 रुपये आता हा त्याला काय झालाय, पगार झालाय. तर आता काय सांगितलं, तर कामगाराच्या पगारात शेकडा किती वाढ झाली. आता त्याला बघा आता मित्रांनो पगार किती झालाय, 121 रुपये. सुरुवातीला किती होता, 100 रुपये, बरोबर. आता 100, आता 121 मधून 100 जर मायनस जर केले, सुरुवातीचा पगार आपल्याला मायनस करावा लागेल ना, म्हणजे आता आपल्याला कळेल की किती टक्के किंवा किती शेकडा पगार वाढ झाली म्हणून, बरोबर आहे का? किती राहिले खाली, 21 रुपये राहिले, बरोबर. मग 100चे 21 किती टक्के होतात, तर 21% होतात. 1% म्हणजे किती, 1 रुपया. 21 रुपये म्हणजे किती झाले, 21% झाले, बरोबर का? निघालं आपलं उत्तर. बघा पर्यायामध्ये 21 कुठं पर्याय आहे का, 21 21. बघा तिसऱ्या नंबरचा पर्याय इथं मॅच होतोय आपला. अशा प्रकारे तुम्ही साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्ही हे गणित सोडवू शकता. तिसऱ्या नंबरचे गणित आता मगाशी आपण काय केलं होतं की 10-10% वाढवले होते, आता आपण 10-10% मायनस केले का, तर तुम्हाला गणित शेकडेवारीमध्ये कशा प्रकारे समजवता येईल याचा आपण प्रयत्न करणार आहोत. चला तर गणित बघूया. बघा कामगारांचा पगार 10% कमी केला व पुन्हा काही दिवसानंतर 10% घट झाली तर मूळ पगारात शेकडा घट किती केली. ठीक आहे, पर्याय बघा, पहिला पर्याय 19%, 18%, 20% आणि 17%. ठीक आहे, चला तर आपण सोडूया. मग सांगितल्याप्रमाणे आता काय करणार आपण, समजा कामगारांचा पगार आपण 100 रुपये जर धरला, बघा आता मागाशी पण 100 रुपये धरला होता, शेकडेवारी 100 हा आकडा खूप महत्वाचा असतो का, तर शेकडेवारी म्हणजे की 100 हा आकडा कंपल्सरी येतो. ठीक आहे, समजा एका कामगाराला 100 रुपये पगार आहे. आता काय केलं सुरुवातीला त्याचे 10% काय केलेत, कमी केलेत. आता 100 ते 10% आता मगाशी आता 17 वेळा मला सांगायची गरज नाही, काय करणार आता मी डायरेक्ट सांगतो. ठीक आहे, कामगारांचा पगार आपण किती धरलाय? 100 रुपये. आता सुरुवातीला काय केलंय? 10% घट केली. आता 100 ते 10% किती होतात? तर 10 रुपये होतात. घट केली म्हणजे काय होणार आहे? मायनस होणार आहे, बरोबर? म्हणजे वजाबाकी. 100 मधून 10 गेले किती राहिले? 90. ठीक आहे. आता सध्याचा आता पगार किती आपला कामगाराला आता राहिला बघा, 90 रुपये हा पगार राहिला. आता काय सांगितलं परत लगेच, पुन्हा काही दिवसानंतर 10% घट झाली. आता ऑलरेडी पगार आता त्याचा 90 रुपये आहे, तर आता काय झालं, परत 10% घट झाली. मग आता 10% तुम्ही घट कोणाची मायनस करणार? 100ची करणार का 90ची करणार? मग सांगितल्याप्रमाणे काय करणार, जो तुमचा मूळचा पगार आहे आता 90 रुपये म्हणजे चालूचा, त्यातनंच तुम्ही 10% घट करणार, बरोबर आहे. तर आता याचे 90चे 10% किती होतात? 9 रुपये. मग 9 रुपये काय करा, मायनस करा. 90 मधून 9 गेले म्हणजे राहिले किती? 81, बरोबर. 81 रुपये हा तुमचा काय झाला आता सध्याचा आता चालूचा पगार राहिला, बरोबर का? तर इथेही 10% घट केली, इथेही 10% घट केली, बरोबर आहे. दोघांमध्ये 10-10% घट केली. ठीक आहे. बघा आता सध्या आता त्याला पगार किती राहिला? 81 रुपये राहिला. तर आता प्रश्न काय विचारला बघा, तर मूळ पगारात शेकडा घट किती केली? प्रश्न किती आला? मूळ पगारात शेकडा घट किती केली. आता बघा त्याला सुरुवातीला किती पगार होता हो? 100 रुपये पगार होता आणि आता राहिला किती? 81 रुपयेच राहिला. 100 मधून 81 गेले म्हणजे किती रुपयाची घट आली? 19 रुपये, बरोबर. वजाबाकी करून बघा तुम्ही, 100 मधून 81 घाला म्हणजे 19 रुपये तुमची काय राहिली? घट राहिली. म्हणजे किती टक्के घट झाली? पर्याय बघा पहिलाच 19% ही तुमची काय झाली? घट झाली. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्ही हे गणित सोडवू शकता. बघा मित्रांनो, चौथ्या नंबरचे गणित कशा प्रकारे आहे. थोडंसं गणित जरा अवघड स्थितीतलं आपण थोडंसं जरा गणित टाकलेलं आहे, पण ते आपल्याला सोप्या पद्धतीने कसं सोडवता येईल आपण याचा आपण प्रयत्न करणार आहोत. चला तर गणित बघूया. एका वस्तूवरील करात 20% कपात केल्यामुळे त्या वस्तूच्या विक्रीत 15% वाढ झाली तर दुकानदाराच्या महसुलावर कोणता परिणाम झाला? मित्रांनो गणित पुन्हा एकदा बघा. एका वस्तूवरील करात 20% कपात केल्यामुळे त्या वस्तूच्या विक्रीत 15% वाढ झाली तर दुकानदाराच्या महसुलावर कोणता परिणाम झाला? पर्याय बघा, पहिला पर्याय 7% वाढ झाली, दुसरा पर्याय 8% वाढ झाली, तिसरा पर्याय 7% घट झाली आणि चौथा पर्याय 8% घट झाली. बघा मित्रांनो, म्हणजे अगोदर काय केलंय, वस्तूवरील जो कर आहे, आपण टॅक्स म्हणतो थोडक्यात, वस्तूवरील जो कर आहे तो पहिल्यांदा काय केलाय, 20% वाढवलाय आणि 20% वाढवल्यामुळे त्याच्या वस्तूच्या विक्रीत काय झालंय, 15%. बघा बघा मित्रांनो, तर इथं काय गणित सांगितलंय की एका वस्तूवरील करात 20% कपात केल्यामुळे काय झाले की त्या वस्तूच्या विक्रीत 15% वाढ झाली, बरोबर. आता दुकानदाराला ती नक्की त्याच्या महसुलावर नक्की त्याला प्रॉफिटमध्ये आहे का लॉसमध्ये आहे हे आपल्याला काढायचं आहे. चला तर आपण दोन भाग पहिल्यांदा करूयात गणिताचे. बघा काय सांगितलंय, एका वस्तूवरील करात, मग आता म्हणून मी इथं बघा कर लिहून घेतो, म्हणजे आपण काय म्हणतो टॅक्स, बरोबर, इथं कर, ठीक आहे. आणि इकडे काय आहे, वस्तूची विक्री, म्हणून मी इथं विक्री बघा लिहून घेतो, ठीक आहे. तर बघा ज्यावेळेस शेकडेवारी शिकवतो तो 100 आकडा खूप महत्वाचा असतो, का तर त्याच्यावर आपण शेकडेवारी काढतो, बरोबर. म्हणून बघा सुरुवातीला समजा कर जर 100 रुपये आपण धरला आणि विक्री पण किती धरली, 100 रुपये धरली, ठीक आहे. तर बघा 100 रुपये कर धरला आणि 100 रुपये विक्री धरली, ठीक आहे. तर अगोदर समजा आता हे समजा गणित सोडवायच्या अगोदर काय झालं, समजा हे गणित आता नंतर लेट झालं, पण अगोदर आता समजा इथं मालक आहे, बरोबर. मी इथं तुमच्या माहितीसाठी बघा मी लिहून घेतो, इथं मालक आहे. आता याचा कर जेवढा होता तेवढाच आपल्याला कराच्या वस्तू आपण जे देत होतो, बरोबर, मग 100% कर गेला आणि 100% आपली काय झाली, ही होती विक्री होती, म्हणून त्यांची आता गुणाकार येणार, तर किती झाला हो? 10,000. ठीक आहे, हा झाला. इथं पण किती होणार तर 10,000च होणार आहे, बरोबर. इथं मी काय लिहून घेत नाही आता, ठीक आहे, जेवढा कर तेवढी विक्री, म्हणून 10,000 10,000 झाला. आता बघा, म्हणजे सुरुवातीला आपला किती होता, 10,000 होता, म्हणून मी इथं शॉर्टकटमध्ये इथं लिहून घेतो, तुमच्यासाठी मी गुणाकार केला होता पण इथं मी लिहून घेतो बघा 10,000. ठीक आहे, हे आपल्याला मिळालं उत्तर. आता काय सांगितलं बघा, आता गणिताला आपण सुरुवात करूया. बघा काय सांगितलंय, एका वस्तूवरील करात 20% कपात केली. बघा अगोदर किती होता कर, 100 रुपये, आता 20% कपात केली म्हणजे काय केलंय, घट केली. घट केली म्हणजे किती आहे, 20%, म्हणून 20% मी मायनस केले तर किती राहतात, 80, बरोबर का, 80% राहतात. तर चला आपण हे लगेच गुणाकार करून घेऊया. बघा म्हणजे आता सध्या कर किती आपण केलाय, पहिला 100% होता, आता आपण किती केला, 80% केला, म्हणून गुणिले 80, बरोबर. आता किती झाले, यांचा गुणाकार करून घ्या बघा, 8,000 हा गुणाकार होतो. आता इकडे काय केलंय बघा, वस्तूच्या विक्रीत 15% वाढ केली तर दुकानदाराच्या महसुलावर कोणता परिणाम झाला, तो नंतरचा प्रश्न आला. आता काय करणार, वस्तूच्या विक्रीत आता काय झाले, पहिले आपल्याला जेवढा कर होता तेवढीच विक्री पण जुळत होती, पण आता काय केलं, 15% वाढ केल्यामुळं, सॉरी विक्रीत 15% वाढ झाली, म्हणजे पहिले फक्त आता 100नीच चाललं होतं, आता 15% वाढ झाली, म्हणून आता विक्री काय झाली, जास्त झाली आपली, बरोबर का. आता इकडे टॅक्स कमी केल्यामुळे विक्री जास्त झाली आपली, जास्त झाली म्हणजे किती झाली, 15% वाढली, म्हणून काय झाली इकडे 115 झाली, बरोबर का. तर 15% वाढ झाली. शॉर्टकटसाठी आता मी इथे 115 लिहून घेतो. ठीक आहे, बघा विक्री पण पहिली 100 होती, आता ही वाढून किती झाली, 115 झाली. ठीक आहे, बघा आता पहिलं आपलं किती होतं, फक्त 10,000च होतं, म्हणजे ज्यावेळेस आपली कपात बिपात केली नाही किंवा 15% वाढ झाली नाही त्यावेळेस अगोदर नॉर्मल आपला काय महसूल होता, 10,000च होता, बरोबर आहे. आता बघा ह्यांचा पण आता गुणाकार करून घ्या, किती, 115 गुणिले 100, 115 आणि हे किती वरती 2 0, म्हणजेच 11,500 हा आपला काय आला, गुणाकार आला, बरोबर, 11,500, बरोबर का. सध्या आपली एवढी ही विक्रीमध्ये वाढ झाली, बरोबर का. पण बघा आता गणित काय त्यांनी सांगितले की इथे काय सांगितलंय, आपला नॉर्मल दर किती होता, 100 होता, तो आता 8,000वर आला, बरोबर. आणि विक्री काय झाली इथं 11,500 झाली, बरोबर आहे का. आता ह्याच्यात आता तफावत आपण काय करणार आहोत की जे पर्सेंटेज, आता बघा पहिले 20% कपात केली, 15% विक्रीमध्ये वाढ झाली. आता वाढ जर झाली तर आपल्याला आता हे प्रॉफिट दिसतंय का, आता तुम्ही तर मला बघा इथं 10,000 आहे, तिथे 11,500, म्हणजे हे प्रॉफिटमध्ये दिसतंय, बरोबर का. तुम्हाला इथं सरळ सरळ दिसतंय ना की इथं बाबा आपण टॅक्स कमी केला म्हणून विक्रीमध्ये वाढ झाली, म्हणजे इथं तुम्हाला प्रॉफिट दिसायला लागलं असेल. पण प्रॉफिट न दिसता आता गणित आपण सोडून घेऊ, तुम्हाला नक्की कळेल हे प्रॉफिट आहे का लॉस आहे ते, बरोबर. अगोदर बघा आता आपली किती होता, 10,000 आपला सर्वसाधारण महसूल होता, बरोबर. आता आपल्या प्रॉफिटचा हा महसूल किती झाला आपला, 11,500, बरोबर आहे. तर आता हा आता आपला सध्याचा चालू होता, ज्यावेळेस गणित आपण किती 20% कपात केल्यामुळे आता हा आपला महसूल किती झाला, 8,000 झाला, बरोबर. आता बघा हा याच्यावर विक्रीच्या याच्यावर हा एकामेकाच्या याच्यावर डिपेंड आहे. आणि सध्या हा सुरुवातीला किती होता, जेवढी विक्री तेवढंच महसूल पण राहणार, बरोबर. आता बघा 8,000चा 11,500चा गुणाकार जर केला, जेवढं उत्तर येईल तेवढाच उत्तर ह्यांचं येतंय का ते बघायचं आहे आपल्याला, म्हणजे आपल्याला कळेल आपण लॉसमध्ये आहे का प्रॉफिटमध्ये, बरोबर. मग 10,000 गुणिले 10,000 मला सांगायची गरज नाही, तुम्ही पण करून बघा मित्रांनो. बघा 10,000 गुणिले का तर आपण कराचा आणि विक्रीचा गुणाकार करणार. पहिला आपला हा नॉर्मल आहे ना, ज्यावेळेस 20% कपात करायच्या अगोदर आणि 15% वाढवायच्या अगोदर हा आपला नॉर्मल आहे, म्हणजे हा आपला बिझनेस चालू आहे, बरोबर. मग ह्या बिझनेसमध्ये आपल्याला काय आता ह्याच्यापेक्षा आपल्याला जास्त रक्कम जर आली तर आपण प्रॉफिटमध्ये आणि कमी रक्कम आली तर आपण लॉसमध्ये राहणार आहे, बरोबर. मग 10,000 गुणिले 10,000 किती होतात बघा, एकाचा एक, हा 1 2 3 4 4 2 8 0, बघा 1 2 3 4 5 6 7 8 0, बरोबर. म्हणजे किती झाले बघा, इथं झाले शतक, इथं हजार, इथं लक्ष आणि कोटी, म्हणजे हे किती झाले 10,000 कोटी, बरोबर. आता मी इथं बाकी शून्य काय म्हणत नाही, मी इथं नुसतं लिहितो 10,000 कोटी, ठीक आहे. आता बघा 11,500 आणि 8,000 यांचा गुणाकार जर 10,000 कोटीपेक्षा जर का जास्त झाला तर आपण प्रॉफिटला राहणार आहोत, आणि समजा ह्याच्यापेक्षा कमी जर आला गुणाकार तर आपण लॉसमध्ये राहणार आहोत. चला तर मग ह्यांचा पण गुणाकार आपण करून घेऊया. बघा 11,500 गुणिले किती 8,000, बरोबर. आता शून्याचं काम हे करत नाही, शून्य नंतर मांडतो, ठीक आहे. 8 पंचे 40, हातच्याला आले 4, 8 1 8, 8 आणि 4 12, हातच्याला आले 1, 8 1 8, 8 आणि 1 9, बाकी किती 0, 1 2 3 4 5, 1 2 3 4 5, बरोबर. आता बघा इथं ही झाली किती रक्कम, इथं शतक, इथं हजार, इथं लक्ष, लक्ष आणि इथं कोटी, म्हणजे 9 कोटी 20 लाख रुपये. म्हणजे बघा आता मित्रांनो ह्यांचा गुणाकार किती आला, 9 कोटी 20 लाख, 9 कोटी 20 लाख ना, हा बघा एकक दशक शतक हजार लक्ष आणि हा झाला आपला 10,000 कोटी, बरोबर. आता मी शून्याला शून्य घालवतो, सातच आपल्या 10,000च्या महसूलवर आणून टाकतो, ठीक आहे. हा शून्याला हा, हा शून्याला हा, हा शून्य, म्हणजे आपल्याला कमीत कमी रक्कमेवर आपण पर्सेंटेज काढला म्हणजे आपलं उत्तर लगेच निघून जाईल, ठीक आहे, ठीक आहे. सॉरी, ही एक शून्य आपण तसंच राहू देऊया, तर आपला हा 10,000वर ठेवूयात आपण आणून, ठीक आहे. म्हणजे इथं 10,000 झाले आणि इथं 9,200 झाले. बघा म्हणजे कितीचा आता सध्या आपला पहिला बिझनेस किती, म्हणजे आपला पहिला महसूल किती होत होता थोडक्यात सांगायचं म्हटलं तर 10,000 होत होता. आणि आता बघा ही कपात आणि वाढ झाली त्यावेळेस आपला बिझनेस किती झाला, 9,200चाच झाला. म्हणजे किती इथं लॉस आहे आपला 800 रुपयाचा थोडक्यात काय निघाला लॉस. लॉस म्हणजे काय झाला, आपण इथं आपण म्हणायचे थोडक्यात घट, म्हणजे आपल्या गणिती भाषेमध्ये आपण काय म्हणतोय ना घट झाली. 800 रुपयाची काय झाली, घट झाली. मग आता त्यांनी काय झालं आपल्याला तर कळलं की 800 रुपयाची ही काय झाली आपल्याला घट झाली. पण आता ही 10,000चे 800 रुपये किती टक्के होता तो ते काढा. बघा आता मग शिकवल्याप्रमाणे आपण काय करणार, 10,000चे पहिल्यांदा काय करणार 10% काढणार. हा शून्य मी पुसला, 10% किती आले 1,000. आता 1,000 पेक्षा 800 कमी आहेत, मग आता काय करणार मी 1% काढणार, बरोबर. म्हणून हा शून्य परत खोडला. आता किती झाले 100 म्हणजे काय झाले माझे 1% झाले. आपल्याला किती करायच्यात 800 रुपये करायच्यात, म्हणजेच 100 मध्ये 1% म्हणजे 800 म्हणजे किती झाले 8%.
तुम्हाला सांगायची मित्रांनो गरज नाही. बघा, 8% काय झाले हे उत्तर निघालं, पण परिणाम काय झाला आपला? बिझनेसमध्ये लॉस झालाय, म्हणजेच काय झालंय? घट झाली, बरोबर. मग उत्तर बघा, 8% घट कुठं आहे का? 8% घट हो का? चौथा पर्याय बघा, 8% काय झाली आपली? घट झालेली आहे. मित्रांनो, कधी पण तुम्ही ध्यानात ठेवा, हे ज्यावेळेस तुम्ही गणित सोडवायला घ्याल ना, दोन पार्ट वेगळे वेगळे करायचे की तुमचा टॅक्स किंवा कर आणि तुमची विक्री, याच्यावर तुमचा पहिला अगोदरचा लिहून घ्यायचा. उदाहरणार्थ साध्या सोप्या भाषेत पण आपण करू शकतो, अजून सोपं बघा, पद्धत हीच आहे, पण अजून तुम्हाला सोपं कसं करू शकतो ते आपण बघूया. बघा की ते तुम्ही जर 100 रुपये जर कर्ज धरला तर 100 रुपये विक्री, मग तुमच्यात तफावत काय राहणार का? म्हणून 100 गुणिले 100, बघा इथं तुमचं उत्तर 10,000 येणार, इथं उत्तर तुमचं 10,000 येणार, बरोबर. हे 10,000 ही तुमचा सुरुवातीचा आहे, बरोबर, सुरुवातीचा बिझनेस आहे, सुरुवातीचा महसूल आहे तुमचा, बरोबर. आणि नंतर ही तुमची कपात झाली, ही वाढ झाली, बरोबर. ह्यांची कपात वाढ झाल्यानंतर तुमचा हा डिफरन्स पडत गेला, म्हणून इथंच किती होणार तर 80 होणार, आणि इथे किती होणार? 115 होणार, बरोबर. मग 115 गुणिले 80 करा, जे तुमचं उत्तर येईल ते 10,000 मधनं मायनस करा. बघा तुम्हाला ते बाबा 10,000 पेक्षा जास्त जर आलं तर तुम्ही प्रॉफिटमध्ये, 10,000 पेक्षा कमी जर आलं तर तुम्ही लॉसमध्ये. ठीक आहे, ही ट्रिक थोडीशी मित्रांनो थोडं जरा गणित थोडंसं अवघड आहे, पण ही ट्रिक तुम्ही ध्यानात ठेवा की जेणेकरून तुम्हाला सोपं गणित केलं जाईल. मित्रांनो, तुम्ही अशा प्रकारे हे गणित सोडवू शकता. तर आमच्या नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आमच्या AJ career academy या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.